ठीक आहे, तर आपण आधी तीन पर्यंत वाचले होते आपण अभंग, आता आपण समोर वाचणार आहे. व्हिडिओची क्वालिटी तुम्ही वाढवू शकता जर तुम्हाला अक्षर व्यवस्थित दिसत नसेल तर. ठीक आहे, चौथा अध्याय, याच्यामध्ये आपण एकूण सुरुवात करूया. आधी राजस कुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले सुखाचे ओतले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बायांनो सकळही तुम्ही व्हागे एक एकी सवा, तुका म्हणे जीव जीवाधीर नाही. करकटावरी तुळशीच्या माळा एक ऐसे रूप डोळा दावी हरी, ठेविले चरण दोन्ही विठेवरी ऐसे रूप हरी दावी डोळा. कटी पीतांबर कास मिरवली दाखवी वाहिली ऐसी मूर्ती, गरुडावारी वरी उभा राहिलासी आठवे मानसी तोची रूप. झो झुरोनी पांजरा होऊ पाहे आता येई पंढरीनाथा भेटावया, तुका म्हणे माझी पुरवावी आस विरंती उदास करू नये. तर आपण एकदाच अभंग वाचणार आणि एकदाच त्याचं ट्रान्सलेशन वाचणार आहे. जर अभंग आणि त्याचं ट्रान्सलेशन एका मागोमाग एक वाचायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, त्या प्रकारे आपण जाऊया. ठीक आहे, अभंग पाच सहा. गरुडाचे वारिके कासे पितांबर सावळे मनोहर के देखेना, बरविया बरवंटा घनमेळ सावळा वैजयंती माळा गळा शोभे, मुकुट माथा कोटी सूर्याचा झल झळाळ कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी, ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ वामिंगी वेल्हाळ रखुमादेवी, उद्धव अक्रूर उभे दोहीकडे वर्णिता पवाडे सनकादिक, तुका म्हणे नव्हे अनिका सारिखा तोची माझा सखा पांडुरंग. नय जरी तुझ मधुर उत्तर दिधला सुसर नाही देवे, नाही तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती विश्वासेची प्रीती प्रीती भावे बळे, तुका म्हणे मना सांगितो विचार धुरा धरावा निर्धार दिसेन दिस. हा झाला सातवा. त्यानंतर आठवा. सावध झालो सावध झालो हरीच्या झालो जागरणा, पळून या गेली झोप होत पाप आडते, तेथे वैष्णवाचे भार जय जयकार गरजतसे, तुका म्हणे तया ठाया ओळे छाया कृपेची. तर भगवंतांचं वर्णन तुकाराम महाराज भगवंतांचं ग्लोरिफिकेशन करताना या अभंगाद्वारे दिसत आहे. तर आपण आता ट्रान्सलेशन वाचूया.
सुखाचे सागर आहे. त्याने अच्छा, याचं ट्रान्सलेशन इकडे मिळेल आपल्याला. राजस सुकुमार असा हा विठ्ठल म्हणजे जणू मदनाचा पुतळाच आहे. सूर्यचंद्राच्या प्रभा त्याच्या तेजात लपल्या आहेत. मी एकदम खालच्या तीन लाईनी वाचत आहे. ठीक आहे. त्याच्या कपाळी कस्तुरीचा मळवटा भरलेला असून अंगाला चंदनाची उटी लावली आहे. गळ्यात वैजयंती माळा फक्त वैजयंती माळा रुळत आहे. मस्तकावर मुकुट व कानात कुंडले असलेले हे सुंदर रूप म्हणजे जणू सर्व सुखाचे सागर आहे. त्याने कमरेला जरीकाठी पितांबर नेसला आहे व भर जरी शेला अंगावर पांघरला आहे. बायांनो, घननिळा असा हा विठ्ठ विठुराया सावळ्या रंगाचा आहे. तुम्हीही सर्वांनी हे रूप मनात जपून ठेवा. असे श्रीमुख पाहिल्याखेरीज माझ्या मनाला समाधान लाभत आहे. विठुराया कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशी माळा धारण करून उभा आहे. तुकाराम महाराज म्हणतात की हे हरी, असे रूप मला वारंवार दाखव. दोन्ही पाय विटेवर ठेवलेले असे तुझे रूप माझ्या डोळ्यांना दाखवावे. कमरेला पितांबराची कास शोभून दिसत आहे, असे रूप मला दाखव. गरुड पायावर उभे असलेले तुझे रूप मला नेहमी आवडते, आठवते. या गोड रूपाच्या आठवणीने माझे शरीर अस्थिपंजर बनून लागले आहे. तेव्हा हे पंढरीराया, मला भेटायला ये. तुकाराम महाराज म्हणतात की माझी एवढी आस पूर्ण करावी, माझ्या प्रार्थनेचा अव्हेर करू नये. तर we know that Krishna is the dearmost person of everyone. भगवान भगवंत विठ्ठल विठ्ठल भगवंत किती महाराजांच्या जवळचे आहेत आणि ते सर्वांचेच डिअर मोस्ट आहेत आणि त्यांचं रूप, त्यांचं दर्शन बघ केल्यानंतर आपल्याला मनाला शांती लाभते. ठीक आहे. तर तुकाराम महाराज सांगतात आपण पण भगवंतांची जी प्रतिमा आहे आपल्या हृदयात साठवून ठेवावी. ठीक आहे. अध्याय आता अभंग नंबर सहा. गडरूप गरुड रूपी अश्वावर आरूढ झालेले, कमरेला पितांबर नेसलेले मोहक असे सावळे सुंदर रूप मी केव्हा पाहिल? उत्तमाउत्तम असे मेघासारखे श्यामल असे हे रूप आहे. गळ्यात वैजयंती माळ शोभते शोभत आहे. त्याने मत मस्तकावर कोटी सूर्याचे तेजाप्रमाणे झळकणारा मुकुट घातला आहे. गळ्यात कौस्तुभमणी शोभून दिसत आहे. सर्व सुखानी युक्त असे हे सुंदर रूप असून त्याच्या डाव्या बाजूला अत्यंत सुंदर अशी रखुमाई आहे. त्याच्या दोन्ही बाजूस उद्धव व अक्रूर उभे आहेत. सनकादिक त्यांच्या कीर्तीचे गुणगान करत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, तो इतर कोणासारखाही नाही असा ईश्वर माझा प्रिय सखा पांडुरंग आहे.
तर पुढचा अभंग वाचल्याआधी एक अनाउन्समेंट अशी आहे की तुम्ही हे जे वाचत आहे तर तुम्ही ऑडिओ रूपामध्ये पण ते ऐकू शकता. ठीक आहे, हे व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एक पेज दिसणार. ठीक आहे, तर तुम्हाला तुम्ही कोणत्या कामात असाल तर तुम्ही ऑडिओ देऊन पण ऐकू शकता. ते मी आता चांगल्या प्रकारे वाचतो. देवाने गोड स्वर दिला नसला. आता आपण अभंग सात. देवाने गोड स्वर दिला नसला, गोड गळ्याने तुझे गीत गाता येत नसले तरी मी तुझे गीत गाईन. विठ्ठल त्या वाचून भुकेला नाही. जसा जमेल तसा रामकृष्ण हा हरी हा मंत्र जप. श्रद्धेने, निष्ठेच्या बळाने व प्रेमाने देवाची भक्तिपूर्ण आळवणी कर. तुकाराम महाराज मनाला असे सांगतात की हे मना, तू रामकृष्ण या नामाचा नामजपाचा दिवसेंदिवस निर्धार कर. अभंग आठ. तुकाराम महाराज दोन वेळा सावध झालो सावध झालो असे म्हणून हरीच्या जागराला आलो. नाम साधनेच्या याड येणारी आड येणारी पापरूपी झोप आता उडून गेली आहे. तेथे आता वैष्णवांची भक्तीची गर्दी झाली असून हरिभजनाची गर्जना होत आहे. तुकाराम महाराज म्हणतात की त्या ठिकाणी हरिकृपेचे छाया वळते. तर या प्रकारे आपण आठ अभंग समाप्त केले आहे. यानंतरचे अभंग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.